ख्रिसमस हा सण ख्रिस्ती बांधवांसाठी वर्षातील फार महत्त्वाचा सण मानला जातो. या सणासाठी अनेक महिन्यापासून त्याची तयारी सुरू होत असते. या सणात सांता क्लॉज प्रमाणेच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट असते, ती म्हणजे क्रिसमस ट्री. लहान मुलांना या ट्रीचे फार आकर्षण असते. हे वृक्ष दिव्याच्या माळा आणि लहान मुलांचे मोजे, छोट्या प्रतिकात्मक काठ्या, छोट्या घंटा, भेटवस्तू अशा अनेक गोष्टी लावून वृक्ष सजवतात. हे सगळं असलं तरी नाताळ या सणात क्रिसमस ट्रीला एवढं महत्त्व का असतं असं विचारल्यास प्रत्येकाला यामागचं कारण माहितीच असेल असं नाही. त्या संबंधित काही आख्यायिका देखील सांगितल्या जातात. याच आख्यायिका या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. पहिली आख्यायिका, ख्रिस्ती धर्माच्या सोळाव्या शतकात सुधारक मार्टिन ल्युथर हे चोवीस डिसेंबरच्या संध्याकाळी एका बर्फाच्छादित जंगलात फिरत होते. तेथे त्यांना एक सदाहरित झाड दिसले. चंद्राच्या प्रकाशाने या झाडाच्या फांद्या चमकत होत्या. त्याचे सौंदर्य पाहून भुललेल्या मार्टिन ल्युथरने हे झाड घरी आणले आणि घरात हा सदाहरित वृक्ष लावला. त्या झाडाला लहान लहान मेणबत्त्याने सजवलं. तेव्हापासून सदाहरित वृक्षाला ख्रिसमस सणाचं प्रतीक मानून सदाहरित वृक्षाला सजवून त्याला क्रिसमस ट्री संबोधण्यात आलं. त्यानंतर ख्रिसमसच्या झाडाची पहिली विक्री अमेरिकेत अठराव्या शतकामध्ये झाली. दुसरी आख्यायिका, ख्रिसमस ट्रीशी संबंधित एक मान्यता आहे, ती इसवी सन सातशे बावीसच्या काळाशी संबंधित आहे. असं मानलं जातं की क्रिसमस ट्री सजवण्याची परंपरा ही जर्मनीपासून सुरुवात झाली. एकदा जर्मनीमध्ये सेंट बोनिफेस यांना माहिती झालं की एका विशाल ओक झाडाखाली एका मुलाचा बळी देण्याची तयारी करत होते. मुलाचा प्राण वाचवण्यासाठी त्यांनी ते ओक झाड तोडून टाकले आणि त्याऐवजी सदाहरित झाड लावले आणि लोकांना सांगितले की ते झाड दैवी वृक्ष आहे. या झाडाच्या फांद्या या स्वर्गाकडे संकेत करीत असतात. सेंट बोनिफेस यांचं ऐकून तेव्हापासून या सदाहरित वृक्षाला देवी मानायला सुरुवात झाली आणि दरवर्षी येशू ख्रिस्ताच्या जन्मादिवशी या पवित्र झाडाला सजवण्यात आले आणि ही परंपरा हळूहळू दुसऱ्या देशात पोहोचली. एकोणाविसाव्या शतकात ही परंपरा इंग्लंडमध्ये पोहोचली आणि इथूनच सर्व जगात ख्रिसमस सणानिमित्त क्रिसमस ट्री सजवण्याची परंपरा पोहोचली. तिसरी आख्यायिका, खूप सारे लोक ख्रिसमस ट्रीचा संबंध येशू ख्रिस्ताच्या जन्माशी मानतात. असं मानलं जातं की येशू ख्रिस्ताचा जन्म झाला तेव्हा देवदूत हे माता मरिया आणि जोसेफ यांना शुभेच्छा देण्यासाठी आले होते. त्यावेळी देवदूतांनी चांदण्याने प्रकाशित सदाहरित वृक्ष भेट दिला होता. त्यानंतर या झाडाला देवी वृक्ष मानायला सुरुवात झाली आणि दरवर्षी येशूच्या जन्मानिमित्त या झाडाला सजवण्याची प्रथा सुरू झाली. तुम्हालाही या आख्यायिका माहिती होत्या का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी M C N news चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.